लक्ष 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 लक्ष.
त्र्यंबक रोड ते मुंबई नाका अतिक्रमण हटाव मोहीम यशस्वी. उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्या आदेशानुसार व विभागीय अधिकारी चंदन घुगे आणि राजाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम व पूर्व विभागाच्या संयुक्त कारवाईत त्र्यंबक रोड ते मायको सर्कल ते सिटी सेंटर मॉल ते मुंबई नाका दरम्यान अतिक्रमण हटाव मोहीम यशस्वीरित्या राबवण्यात आली. या मोहिमेत भिकारी हटवण्यात आले, तसेच हातगाड्या उचलून अतिक्रमण हटवण्याची कारवाई करण्यात आली. यामध्ये 2 ट्रक साहित्य जप्त करून आडगाव गोडाऊन येथे जमा करण्यात आलं. या मोहिमेत पश्चिम विभाग प्रमुख प्रवीण बागुल, जीवन ठाकरे, जगन्नाथ हमारे, सुनील कदम, जावेद शेख, बापू लांडगे, संतोष पवार, संजय सूर्यवंशी, वरगडे, सोनवणे, अनिल लोकरे, आहेर यांसह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. शहरात स्वच्छता व शिस्तीचा संदेश देण्यासाठी अशा कारवाया महत्त्वपूर्ण असून नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. Nashik Laksh news bureau report, Nashik.